नमस्कार डिजिटल आजच्या नंदुरबार शहरामध्ये गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारीने चांगलं डोकं वर काढलं आहे गेल्या शुक्रवारी जय वळवी या तरुणाची हत्या करण्यात आली त्याच्या निषेधार्थ आज समस्त आदिवासी समाज एकवटला आदिवासी विकास परिषदेचे राष्ट्रीय युवा अध्यक्ष लक्की यांच्यासह शिष्टमंडळाने आज नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रावण दत्त यांना निवेदन देत आरोपींवर फाशीच्या मागणीसह कठोर कारवाईची मागणी केली एकोणीस सप्टेंबर रोजी जखमी जयेश वडवी यांना उपचारासाठी सुरत येथे हलवण्यात आलं होतं मात्र त्याचा यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला यातील जयेश वडवी याच्या भावावर खोटे गुन्हे देखील दाखल करण्यात आले तरी संबंधित आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी आदिवासी विकास परिषदेचे राष्ट्रीय युवाध्यक्ष लकी जाधव यांनी केली चोवीस तारखेला नंदुरबार जिल्ह्यामध्ये जयवळवीच्या स्मरणार्थ मूक मोर्चा काढण्यात येणार आहे आणि शांततेत हा मूकमोर्चा काढावा कोणीही मोर्चाला गालबोट लागणार नाही असं कृत्य करू नका नंदुरबार जिल्ह्यामधील सर्व आदिवासी बांधवांना आदिवासी विकास परिषदेचे राष्ट्रीय युवा अध्यक्ष लकी जाधव यांनी अशी विनंती केली काय निवेदनात होत आणि काय तुमची मान्य आहे आज आम्ही जे दादा वळवी आहेत त्यांची ज्या समाजकंटकांनी धारदार शास्त्रांनी खून करण्यात आला जो मराठे आणि त्यासोबत एक पोलीस अधिकारी चौधरी होता त्याच्या साक्षीने उपस्थित त्या एक आदिवासी समाजसेवकाचा खून झाला त्याच्यामुळे आमच्या संपूर्ण देशातील आदिवासी तरुणांच्या भावना दुखावल्या गेलेल्या ती आज समाजसेवकांवरती जर अशी हल्ली होत असतील समाजाची सेवा कशी करायची त्या घटनेच्या निषेधार्थ आज आम्ही नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय दत्ता साहेब यांना भेटलो आम्ही साहेबांना निवेदन दिलं आणि त्या माध्यमातून साहेबांशी सकारात्मक चर्चा झाली साहेबांनी सांगितलं की आम्ही संबंधित आरोपींना अटक केलेलं आहे त्यांच्यावरती मर्डरचा गुन्हा दाखल केला आहे दाखल केलेली अजूनही इतर काही कलम लावायचं आहे ते लावण्याचा आम्ही तपासा कलम लावू आम्ही त्यासोबत जो पोलिस अधिकारी होता चौधरी तो त्या गुन्हेगाराला पाठीशी घालायचा त्या चौधरी पोलिसालाही यांनी निलंबित केले त्याच्यावरती मर्डरचा गुन्हा आहे आणि अॅट्रोशी त्याच्यावरती दाखल झालेली त्याचसोबत जयदादा वळवीच्या कुटुंबावरती काही हल्ला झाला काही बैलांमधून आणि उलटे जयदादांच्या भावावरती खोटे गुन्हे दाखल केले ते खोटे गुन्हे मागे घेण्यासाठी आम्ही निवेदन दिलं आणि आदरणीय एस पी साहेबांनी आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिला की ते गुन्हे आम्ही नक्कीच मागे घेऊ आणि त्यांच्यावरती ज्या ज्या महिलांनी ज्या पुरुषांनी हल्ला केलाय त्या आरोपींवरती काहींवरती अॅट्रोसी दाखल केली हा मर्डरचा गुन्हा दाखल केलाय आम्हाला स्वतः त्यांनी एफ आय आर दिला दोन्ही घटनेच्या परंतु अशा घटना या महाराष्ट्रात घडू नये या देशात घडू नये त्यासाठी सर्व पोलीस अधिकाऱ्यांनी सतर्क राहिलं पाहिजे कारण असे जे गुन्हेगार असतील अशा गुन्हेगारांना कोणीही पाठीशी घालू नाही कारण जनता जर आंदोलन हातात घेतलं तर अशा गुन्हेगारांना जनता ठेचल्याशिवाय राहणार नाही आणि अशा समाजसेवकांत वरती जर हल्ले होत असेल समाजाची सेवा कोण करेल देशाची सेवा कोण करून ही पण शंका उपस्थित होते त्यामुळं कायद्याची रक्षक हे आम्ही पोलीस प्रशासनाचा मान सन्मान देतो परंतु पोलिस प्रशासनाने कडक भूमिका घेत जावी ही विनंती करतो आणि नक्कीच आमचा एसपी पी साहेबांवरती विश्वास आहे दत्ता साहेबांवरती की ते त्यांची टीम खूप चांगल्या प्रकारे तपास करतात आणि जयदादाच्या आरोपींना नक्कीच कठोर सजा होणार हा आमचा विश्वास आहे आता आजच्या निवेदनाच्या माध्यमातून परंतु येत्या चोवीस तारखेला नंदुरबार जिल्ह्यामध्ये ती सर्व आदिवासी बांधवांना मी विनंती करतो की नंदुरबार शहरामध्ये जयदादाच्या समर्थनार्थ जो मुकमोर्चा निघणार आहे त्या मुकमोर्चाच्या संदर्भात कोणी सोशल मीडियावरती पोस्ट बनवत असेल कोणी व्हिडिओ बनत असेल त्यांनी चुकीचे व्हिडिओ अजिबात बनू नये त्यांनी जय न्याय मिळावा यासाठी चांगले व्हिडिओ बनवावं जेणेकरून समाजाची नंदुरबार जिल्ह्यातील इतर जिल्ह्यातील आपल्या आदिव समाजाचे लोकं मोठ्या संख्येने उपस्थित राहतील परंतु जाळून टाकू मोडून टाकू दगडफेक करू तोडफोड करू असे प्रकारचे व्हिडिओ तरुणांनी कोणीही बनू नये कारण असे जर व्हिडिओ बनवले जर एखादी घटना घडली समजा विरोधकांनीच जर त्यांचे माणसं पाठवले आपल्या मोर्चामध्ये आणि त्यांनीच जर काही घटना घडून आली काही कृती घडून आली विरोधकांनी आणि ते जे व्हिडिओ बनवणारे लोक ती त्यांच्यावरती येईल सर्व आरोप आणि त्या माध्यमातून जो आपला जेदासाठी जो तपास सकारात्मक चांगला तपास आहे एस पी साहेबांकडून तो तपास वेगळ्या दिशेने जाईल आणि जयदाचा तपासता सुद्धा जाईल त्यामुळे जयदादाला जर खरंच तुमची इच्छा असेल न्याय मिळावा आणि त्या आरोपींना खरंच सजा व्हावी ही जर तुमची इच्छा असेल सगळ्यांनी आदरणीय या नंदुरबार जिल्ह्याचे एस पी साहेब यांना त्यांच्या टीमला सहकार्य करावे आणि शांततेमध्ये हा मोर्चा काढावा कोणीही मोर्चाला गालबोट लागणार नाही असं कृती करू नये ही मी नंदुरबार जिल्ह्यातील सर्व आदिवासी समाज बांधवांना तरुणांना विनंती करणार जिल्ह्यातील सर्व आदिवासी बांधव असेच सहकार्य करतील सगळ्यांना मी हात जोडतो विनंती करू सगळ्यांना जय आदिवासी जय शेवा जय जोहार जय भीम जय होता रोज नवनवीन बातमी घेऊन आमच्या न्यूज चॅनल डिजिटल आदिवासी पोर्टल आहात अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या युट्यूब चॅनल डिजिटल आदिवासी पोर्टल ला सबस्क्राईब करून घ्या